नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या एक एप्रिलच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता राकेश घरी आलेला असतो. जेव्हा आता ह्या ईश्वरीच्या तोंडातून राकेशने ऐकलेलं असतं की मला आज पहिल्यांदा भडकूचंद आवडलाय, तेव्हा मात्र राकेशला ती काही सहन झालेलं नसतं. राकेशला खूप त्रास होत असतो. राकेश घरामध्ये येतो आणि राकेश बोलतो की चक्क चक्क माझ्यासमोर बोलते की मला तो भडकूचंद आवडला, मी त्या इंदोरी जलेबीला असं तसं सोडणार नाही, काही करून मी तिला नाही माझ्या जाळ्यात मी अडकवलं तर माझं नाव राकेश नाही आहे. ह्या मार्गाने नाही तर दुसऱ्या मार्गाने मी तिला अडकवणार म्हणजे अडकवणार, असं पण इकडे राकेश आता आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच खुश होतो. अंजली आणि हा अर्णव दोघेही घरामध्ये असतात. तेव्हा अंजली ही आपल्या अर्णवला सांगते की आज आपली आई किती खुश असती, तिचं जुनं मशीन आज किती दिवसांमधून चालू झाले आणि अजून एका गोष्टीचं मला खूप समाधान वाटतं चिंटू, ते म्हणजे तू विचार बरं मला काय, मग मी तुला उत्तर देतो, असं पण इकडे ही आपली अंजली जी असते ती चिंटूला विचारते. तेवढ्यामध्ये अंजली पुन्हा बोलते की जाऊ दे, मीच सांगते, तू कधी सांगणार. आजपर्यंत तुझ्या पर्सनल स्पेसमध्ये मी आणि आजी व मामी आम्हा तिघींनाच कुणाला जागा नव्हती तुझ्या या स्पेसमध्ये. त्यावेळेस चिंटू बोलतो की मग आज काय वेगळं झालं ताई? त्यावेळेस अंजली ताई बोलते की हे बघ चिंटू, आज तुझ्या आयुष्यामध्ये ईश्वरीला तुझ्या जवळ जागा मिळालेली आहे, त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. त्यावेळेस अर्णव बोलतो की ताई तू हे खूप मोठं स्टेटमेंट देतेस, कारण मी तिला एवढी मोठी जागा दिलेली नाही आहे, तिने फक्त मशीन चालू केलं त्यामुळे मला तिचा अभिमान वाटला आणि ताई तू काही पण बोलतेस. त्यावेळेस अंजली बोलते की अरे तुझ्या आयुष्यामध्ये एका मुलीचं जेव्हा हे सर्व घडून गेलं होतं त्यानंतर तू कधीच एखाद्या मुलीला सॉरी असं बोललेला मी अजूनही ऐकलं नव्हतं. त्यामुळे बोलते आहेस तुझ्या मनामध्ये नक्कीच काहीतरी त्या मुलीविषयी. चिंटू तू खरं बोल ना, का खरं बोलायला तयार नाही आहे? अरे तुझ्या ताईसमोर तू कबूल कर की त्या तुझ्या मनामध्ये त्या मुलीविषयी काहीतरी आहे म्हणून आता मी तुला फटके देईल. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की माझी ताई वेडी आहे, माझ्या मनात जे नाही आहे ते मी कसं कबूल करायचं ताई? तर इकडे अंजली ताई लगेच बोलते की जाऊ दे, नको करू माझ्यासमोर कबूल, स्वतःसमोर तर करशील ना. आता आजी पाठीमागून येऊन सर्व काही ऐकत असतात. आता अंजली लगेच बोलते की चिंटू तुला माझ्यापेक्षा जास्त कुणी ओळखतं का? तुझ्या मनात नेमकं काय सुरू आहे सांग ना मला चिंटू, असं पण ही ताई आता आपल्या भावाला विचारते. त्यावर अर्णव बोलतो की नाही ताई, माझ्या मनात काही नाही आहे तसं. तर अंजली लगेच बोलते की आहे, मिस इंदोर ईश्वरी देसाई तुझ्या मनात आहे. त्यावेळेस आता अर्णव लगेच बोलतो की अगं ताई, तिने आज आपल्या आईचं जे काही मशीन सुरू केलं आहे हेही तिला वाटलं म्हणून सुरू केलं. ती तिला मी सॅलरी पण वाढवली होती, परंतु तिने सॅलरी नाही वाढवून घेतली.
ती असं बोलली की माझ्यामध्ये तुम्हाला पैशांना किंमत आहे, परंतु माझ्यासमोर पैशांना किंमत नाही आहे. त्यामुळे तिने सॅलरी काही वाढून घेतली नाही. आणि खरोखर अगदी छोट छोट्या गोष्टीसुद्धा ती बघ ना किती विचार करते. असं पण इकडे अर्णव आता जेव्हा ताईला सांगत असतो तर ताई लगेच बोलते की बघ ना मग आहे की नाही तुझ्या मनामध्ये थोडंफार की नाही किंमत तिला. तर अर्णव बोलतो की ताई तू का डोकं खातेस गं माझं. त्यावेळेस आता अंजली ही चिंटूकडेच बघत राहते. आजी पाठीमागून सर्व काही बोलणं ऐकत असतात. आता अर्णव लगेच आपल्या ताईला बोलतो की ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे, जाऊ दे, मी ॲक्सेप्ट करतो की हो आहे माझ्या मनामध्ये तिच्याविषयी जागा, ओके. असं जेव्हा आता अर्णव या आपल्या ताईला जेव्हा लगेच बोलतो तर ताई बोलते की मी तुझ्या छोट छोट्या गोष्टींची सर्व काळजी घेईल, माझा लहान भाऊ आहेस त्यामुळे मला तर घ्यावीच लागणार ना. असं पण ही अंजली ताई आता अर्णवला बोलते आणि दोघे अगदी निवांत रात्रीच्या वेळी बाहेर बसलेले असतात आणि आजीबाई सर्व काही बोलणं ऐकत असतात. त्यानंतर आता अर्णव आणि अंजली हे दोघेही छान तिथे गप्पा मारत असतात. तेवढ्यामध्ये आता आपली ही आजी जी असते ती आजी लगेच बोलते की माझ्या अर्णवच्या आयुष्यामध्ये ईश्वरीशिवाय दुसरी कुठलीच मुलगी नको आहे मला. मला फक्त माझ्या या आपल्या अर्णवच्या आयुष्यामध्ये ईश्वरीशिवाय दुसरी कुठलीच मुलगी नको आहे. असं पण इकडे ह्या आजीबाई आपल्या मनाशी बोलत असतात. आणि इकडे जे काय आकाशामध्ये सर्व चंद्र तारे असतात ते हे अर्णव आणि अंजली दोघेही बघतच असतात. त्यानंतर आता हा अर्णव जो असतो अर्णव बोलतो की मी आईचा खूप लाडका होतो ना. तर आजी लगेच आता सर्व ऐकून हसत असतात. तर अंजली बोलते की नाही रे, मी होते आईची सर्वात लाडकी. दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात आणि अर्णव आता आपल्या ताईच्या गळ्यामध्ये हात घालतो आणि बोलतो की खरोखर ताई, आईने असं सोडून जायला नको होतं गं, मला खूप आईची आठवण येते. असं पण अर्णव आपल्या बहिणीला बोलतो आणि दोघे आता त्या रात्रीच्या वेळी जे काही चांदण्या रात्री आकाशामध्ये दिसत असतात त्याच्याकडेच एकटक बघत राहतात आणि हे सर्व बघून आजी खूपच खुश होतात. त्यानंतर इकडे ईश्वरी जी असते ईश्वरी ही आपल्या ह्या अंजली ताईच्या घरी येते आणि ईश्वरी आता तिथे येऊन आपल्या या अंजलीला गुड मॉर्निंग असं बोलते. तेवढ्यात अंजली लगेच उठून उभी राहते आणि ईश्वरीला बोलते की ईश्वरी तू आलीस का. तेवढ्यामध्ये ही आपली ईश्वरी बोलते की आजीने मला बोलवलं होतं. तेवढ्यामध्ये आजी तिथे येतात. आजीच्या हातामध्ये एक बॉक्स असतो. आजी बोलतात की मला तुला मुद्दामून बोलवायचं होतं, बघ हा बॉक्स मला तुला द्यायचा होता. त्यावेळेस ईश्वरी बोलते की आजी मला काही नको आहे. अहो काल मी सरांना हेच सांगितलं की ते मशीन सुरू करण्याच्या बदल्यामध्ये मला काही देऊ नका असं मी सरांना काल सांगितलं होतं. असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या आजींना बोलते. त्यावेळेस आता मामा पण जवळ उभे असतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की म्हणजे मी सरांकडून काही घ्यायला तयार नव्हते, मग तेच काम ते तुमच्या दोघींच्या बदल्यात करून घेतात की काय, असं पण ईश्वरी ही आजीला बोलते. तर आजी लगेच बोलतात की अगं ईश्वरी तसं नाही आहे, तर ईश्वरी बोलते की हे बघा आजी, मी हे पैशांसाठी काही केलेलं नाही आहे, मी अगदी निस्वार्थी भावनेने हे सर्व केलेले आहे. तुम्ही मला आंब्या हळदीचा लेप पाठवला, शेवटी तो मी घेतलाच ना, कारण तुम्हाला मी आजी मानते, आजी म्हणते, मग तुम्ही पण माझं थोडं ऐकायला नको का? मनापासून केलेल्या गोष्टी कधीच पैशात मोजायच्या नसतात, हे मला लहानपणापासून आईने शिकवलं आहे. त्यानंतर इकडे लगेच आजी लगेच बोलतात की तुझ्या आईने किती छान संस्कार केलेत गं. त्यावेळेस हे मामा लगेच बोलतात की अगं ह्या विचारांचं एखादं ईश्वरी तुझ्याकडे इंजेक्शन आहे का? असतं तर खूप बरं झालं असतं. आमच्याकडे एक अशी व्यक्ती आहे की जिच्याकडे ह्या विचारांची खूप कमतरता आहे, त्यामुळे ते इंजेक्शन तिला द्यायचं होतं, बाकी काही नाही. असं पण इकडे आता हे मामा जे असतात ते आपल्या ह्या आजीसमोर बोलत असतात. तेवढ्यामध्ये आजी आणि ईश्वरी दोघी या एकमेकींजवळ बसतात आणि आजी लगेच आपल्या हातातील जो बॉक्स असतो तो ईश्वरीच्या हातात देते आणि बोलते की हा बॉक्स राहू दे ईश्वरी तुला. तर आता ईश्वरी उघडून बघते तर त्याच्यामध्ये खूप छान बांगड्या असतात. आता इकडे आजी लगेच बोलतात की आवडल्या का ईश्वरी तुला बांगड्या? तर इकडे अंजलीसुद्धा खूप खुश होते. आता इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की अहो आजी, ह्या तर सोन्याच्या बांगड्या आहेत. नाही नाही आजी, नको मला ह्या बांगड्या, नाही घेऊ शकत मी तुमच्या बांगड्या, असं पण ईश्वरी ही आजीला बोलते आणि त्या बांगड्यांचा बॉक्स जो आहे तो पुन्हा इकडे आजींच्या हातात देते. तेवढ्यात तिथे मामी येतात. मामी सर्व काही बघत असतात. त्यानंतर आजी बोलतात की अगं मी तुला खूप प्रेमाने ह्या बांगड्या देते आणि तू का नकार देतेस? तर ईश्वरी बोलते की नाही आजी, एवढ्या मागाच्या बांगड्या मी कशी घेईल? तर मामी आता थोडा विचार करायला लागतात. आजी लगेच बोलतात की अगं तुला कसलाच मोबदला म्हणून नाही देत मी ह्या बांगड्या ईश्वरी, अगं हे माझ्यासाठी खूप खास आहे आणि तू पण माझ्यासाठी खूप खास आहे, त्यामुळे प्रेमाने देते मी तुला ह्या बांगड्या, बाकी काही नाही. आपल्या माणसांकडून आपल्या माणसांसाठी ही भेट घे, ही भेट, असं पण इकडे आजी ह्या ईश्वरीला बोलत असतात. त्यानंतर आता मामी थोडा विचार करू लागतात की आता तर काय सोन्याच्या बांगड्या देतेस त्या मुलीला. तर आजी बोलतात की तू जर ह्या बांगड्या नाही घेतल्या ना ईश्वरी तर मला खूप वाईट वाटेल. तर आजीला आता ईश्वरी बोलते की प्लीज आजी असं काही बोलू नका. तर आजी बोलते की मग घे ना एवढ्या बांगड्या, काय प्रॉब्लेम आहे तुला ह्या बांगड्या घ्यायला, प्लीज घे बांगड्या, असं पण आजी ईश्वरीला बोलतात. त्यानंतर आता ईश्वरी त्या बांगड्या घेते तर आजी खूप खुश होतात. ईश्वरी पण खूप खुश होऊन आजीकडे बघते आणि thank you आजी असं बोलते. त्यानंतर आता ईश्वरी त्या बांगड्या हातात घेते आणि आजींना नमस्कार करते. तर आजी लगेच सुखी राहा असं बोलते. इकडे मामी लगेच बोलतात की आई तुम्ही हे कंगन ह्या मुलीला देताय, असं पण मामी लगेच आता सर्वांसमोर बोलतात. तर इकडे आजी खूप रागाने मामीकडे बघतात.
तर आजी बोलतात की अगं देत नाही तर देऊन टाकलं मी तिला ते कंगन, असं पण आजी लगेच बोलतात. तर अंजली बघत असते. मामी लगेच बोलतात की अगं मला तुझ्या परवानगीची अजिबात काही गरज नाही आहे, शेवटी मी माझं बघेल. तर मामी लगेच बोलतात की तुम्हाला कधी माझ्या परमिशनची गरज होती, मी फक्त ह्या घरामध्ये एक नावाला सून आहे. पण मामी आता ह्या आजीला बोलतात, अहो ज्या गोष्टींवर माझा हक्क आहे त्या गोष्टी जर तुम्ही बाहेर द्यायला निघाल्या तर मी कशी गप्प राहील, असं पण मामी बोलत असतात. त्यानंतर इकडे मामा लगेच बोलतात की शेवटी कंगन आईचं आहे, मग आईला ते नेमकं कंगन कोणाला द्यायचं हे शेवटी ती बघून घेईल ना, असं पण इकडे मामा लगेच बोलतात. तर मामीची बोलती तिथेच बंद होते. त्यानंतर ईश्वरी पुन्हा तो बांगड्यांचा सेट आहे तो पुन्हा या आजीला मागं देऊ लागते आणि बोलते की आजी एवढा राहू द्या तुमच्याकडे. परंतु आजी बोलतात की राहू दे, माझ्या आई त्या बांगड्या, तिचा काही अधिकार नाही आहे, तिचं मनावर काही घेऊ नको. तेवढ्यात अर्णव तिथे येतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की मी इंदोर, तू इथे काय करते सकाळी सकाळी? त्यावेळेस इकडे आता ही आजी लगेच बोलते की अरे मीच बोलवलं होतं तिला इकडे, तू काय तिच्यावर एवढा ओरडतोस, असं पण इकडे आजी ह्या आपल्या अर्णवला बोलते. तुला ऑफिसला जायचं आहे ना, मग तू ईश्वरीला ऑफिसला घेऊन जा, असं पण इकडे आता आजी ह्या अर्णवला सांगतात. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की सर मी येते तुमच्यासोबत ऑफिसला, आपण दोघे बरोबरच जाऊ. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं तुझ्या नेहमीच्या बसचं काय, तू तर दरवेळेस यायला तयार नसतील. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की चला सर पटकन, नाहीतर माझे बॉस चिड चिडतील. तर आता इकडे आजी लगेच बोलते की हो ना, तुझे बॉस खूप चिडके आहेत बरं का, एकदा त्यांचा पारा चढला की तो खालीच उतरत नाही, असं पण आजी बोलत असतात. तर अंजली खूप हसत असते. अर्णव बोलतो की झालं का तुझं सर्व, बरं जातो मी, चल आता, असं म्हणत आता अर्णव लगेच तिथून निघतो. अर्णव व ईश्वरी आता बरोबर इकडे ऑफिसला जायला निघतात. इकडे आजी आणि अविनाश व अंजली हे तिघेही गप्पा मारत असतात. दुसरीकडे आता ही ईश्वरी गाडीच्या जवळ येऊन उभी राहिलेली असते आणि अर्णव सुद्धा गाडीच्या जवळ येऊन उभा राहिलेला असतो. परंतु आता ईश्वरीला अर्णवच्या गाडीमध्ये बसायसाठी थोडीशी भीती वाटत असते, कारण आपण जेव्हा गाडीमध्ये बसलो होतो त्यावेळेस त्या ड्रायव्हरने आपला अपघात कशा प्रकारे घडवून आणला होता हे सर्व क्षण ईश्वरीच्या डोळ्यासमोर येतात. कारण आता अर्णव हा फोनवर बोलत असतो तेव्हा ईश्वरी आता ह्याच गोष्टीचा विचार करत असते की खरोखर आपला ॲक्सिडेंट कसा घडला होता. इकडे आता अर्णवचा फोन बंद होतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की चला मॅम बसा, असं सेपरेट इन्व्हिटेशन देऊ का तुला मी आता, बस गाडीमध्ये, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. आता ईश्वरी ही गाडीचा दरवाजा उघडते आणि त्या गाडीमध्ये बसते आणि बोलते की सर नाहीतर मी पाठीमागे बसू का, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव लगेच बोलतो की मी काय ड्रायव्हर आहे का तुझा, तुला ऑफिसला ड्रायव्हिंग करून घेऊन जायला, पुढे बस, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. तर आता ईश्वरी ही गाडीचा दरवाजा उघडते आणि पुढे बसते. गाडीमध्ये बसल्यानंतर दोघे एकमेकांकडे बघतात आणि अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलतो की बेल्ट लाव. तर आता ईश्वरी काही बेल्ट लावायला तयार नसते. ईश्वरी बोलते की सर मला सवय नाही आहे. अर्णव बोलतो की लाव बेल्ट, तू गाडीमध्ये बसल्यावर बेल्ट लावायचा असतो फोर व्हीलरमध्ये, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. परंतु तो बेल्ट काही आता ईश्वरीला निघत नसतो. ईश्वरी खूप तो बेल्ट काढण्याचा प्रयत्न करते. आता अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता अर्णव ईश्वरीला बोलतो की थांब मी देतो काढून तुला तो बेल्ट. आता अर्णव ह्या ईश्वरीच्या इतकं काही जवळ येतो आणि तो बेल्ट काढून देत असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे हळूच बघते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो, कारण दोघे अगदी एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. अर्णव ह्या ईश्वरीच्या खूप जवळ येऊन तो बेल्ट काढत असतो आणि ह्या ईश्वरीकडे सुद्धा हळूहळू बघत असतो. तेव्हा ईश्वरी सुद्धा आता अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर आता अर्णव व ईश्वरी खूप रोमॅन्टिक होऊन एकमेकांकडे बघत राहतात. अर्णव स्वतःच्या हाताने ईश्वरीला तो सीट बेल्ट लावून देतो आणि ईश्वरी आता त्या सीट बेल्टकडेच बघत राहते आणि अर्णव सुद्धा हळूच ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा या अर्णव सरांना बोलते की सर मी नेहमीसारखी बसने येऊ का? तर अर्णव का असं बोलतो, का यायचं तुला बसने, असं पण अर्णव आता ईश्वरीला बोलतो. आपण ऑफिसलाच जायचं आहे ना, मला पण ऑफिसलाच यायचं आहे, मी काय रोडने तुला खाणार नाही आहे, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की अहो सर मला भीती वाटते, बाकी काही नाही. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये ह्या राकेशने ह्या आत्याच्या घरामध्ये जो काही मच्छरचा फवारा असतो तो मारून आता पूर्णपणे दूर केलेला असतो आणि त्याचा आत्याला खूप त्रास होत असतो, आत्याला खूप खोकला येत असतो आणि राकेश दरवाजामध्ये येऊन हे सर्व बघत असतो. इकडे आता ईश्वरी जी असते, ईश्वरी आपल्या या अर्णवला बोलते की सर तुम्ही मला गाडीमध्ये आणल्याबद्दल, लिफ्ट दिल्याबद्दल खरोखर मनापासून आभार. तेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत राहतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.